श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार 20 जून 2024, ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी. आज दक्षिणायन आरंभ होत आहे. चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या अनुराधा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष काळजी घ्यावी. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करत असताना आज वरिष्ठांचं सहकार्य कसं प्राप्त होईल याकडे आज लक्ष देणं गरजेचं आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आणि तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. व्यवसायामध्ये आज महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. व्यवसायामध्ये आर्थिक अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. कुटुंबाशी निगडीत समस्या सोडवण्यामध्येही आज तुम्हाला यश येईल. कुटुंबासमवेत आज तुम्ही आनंदी वेळ घालवू शकाल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करत असताना विशेष काळजी घ्यावी. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण भाग्यकारक ग्रहमानाचा लाभ देणार आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. सर्वांगीण प्रगतीच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या कामांचा पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्ही प्रयत्नरत राहावं. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण व्यवसायामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. वरिष्ठांशी, सहकाऱ्यांशी आणि भावंडांशी आज मतभेद टाळावेत. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. त्यामुळे ग्रहांची लाभलेली ही अनुकूलता तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारी ठरू शकते. आजचा दिवस हा महत्त्वपूर्ण कामांच्या पाठपुराव्याचा आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. सहकाऱ्यांशी आज कुठल्याही स्वरूपाचा मतभेद वाढवू नये. कुठल्याही वादाच्या केंद्रस्थानी आपण असणार नाही याची दक्षता आज बाळगणं गरजेचं आहे. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. त्यामुळे आज महत्त्वाच्या कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. राहत्या घराशी निगडीत तुमच्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. नवीन वास्तू आणि वाहन या दोनही योगांसाठी ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. राहत्या घराशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अनुराधा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांची आखणी आणि अंमलबजावणी करणं यासारख्या महत्त्वाच्या गोष्टींचा आज तुम्ही पाठपुरावा करावा, याचा तुम्हाला लाभ होईल. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये लाभ देणारे ठरू शकतील.